हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे ना ताईंनो, लाडू बनवायचे होते मला, पिठीचे लाडू. तर मग त्यासाठी पिठी म्हणजेच मैद्याचा प्रकार असतो. तर मग मी पिठी न वापरता इथे गव्हाचे पीठ एका टोपलीला कापड बांधून त्याच्याने चाळून घेतलं आणि अशा प्रकारे इथे कढईमध्ये कमी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. गॅस कमी ठेवायचा आणि सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे जेणेकरून ते पीठ खाली करपणार नाही, म्हणून त्याला असंच मिक्स करत राहावं लागतं. तर अगोदर पिठी साखर जी आहे ती चाळणीने चाळून घेतलेली आहे खाली आणि मग जे गव्हाचं पीठ होतं ते भाजून घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये मी तूप घातलेलं आहे, साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक छोटी वाटी रवा घातलेला आहे. आता ह्याच तुपामध्ये मी रवा कमी गॅस करून असा भाजून घेतलेला आहे. 2-1 मिनिटानंतर गॅस बंद करून द्यायचा आणि खमंग वास येईपर्यंत रवा भाजून घेतला. तसंच आपण जे पीठ अगोदर भाजून घेतलेलं होतं ना, त्याचा पण वास छान खमंग येईपर्यंत आपल्याला ते पीठ असं भाजून घ्यायचं आहे. आता रवा माझा भाजून झाला होता. रवा आणि तूप हे सगळं याच्यामध्ये मी आता मिक्स करून घेते. हे काजू बदाम आहेत, बारीक करून घेतलेले होते मिक्सरमध्ये आणि सोबतच वेलची पण मी अगोदर त्याच्यात बारीक करून टाकून दिलेली होती. तर आता हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जर मनुका आपल्याला घालायचे असतील याच्यामध्ये तर घालू शकतात, पण माझ्या इथं याच्यामध्ये जास्त मनुका कोणाला आवडत नाही म्हणून मी घातलेला नाही आहे. तर असं व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला, तुपाचा अंदाज व्यवस्थित बघायचा आहे आणि मग याच्यात तूप घालायचं की कमी जास्त किती लागणार असं. तूप जर कमी वाटत असेल तर वरून थोडंसं तापवून आपण घालू शकतो थोडंफार. आता हे सगळं मुरण्यासाठी मी तसंच ठेवणार आहे, लगेचच लाडू नाही बनवणार कारण अजून हे गरम आहे मिश्रण म्हणून. अर्ध्या एक तासाने मिश्रण छान मुरून पण जाईल आणि थंड पण होऊन जाईल. तर आता लाडू याचा वळू शकतो आपण, पण थंड झाल्यानंतर मग वळेल. तोपर्यंत मला इथे ना बर्फी पाडायची होती, तर म्हटलं अगोदर बर्फी बनवून घेते. शेंगदाण्याची बर्फी पाडायची होती कारण ताईंना मला गावाला जायचं आहे आणि मग मध्ये ना चतुर्थी वगैरे असे उपवास येतातच, तर मग हे घरीच होते. म्हटलं उपवासाला साबुदाणे वगैरे तर काही एवढं जमत नाही जेंट्स लोकांना, त्यांना इतका स्वयंपाक येत नाही बनवता. मग बर्फी पाडून ठेवून देते कारण खाऊ शकतात म्हटलं जेव्हा उपवास असला त्या दिवशी. तर मग अगोदर आहे ना पाण्यामध्ये साखर घातलेली आहे मी, अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे कढईमध्ये आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. जेवढे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे तितकीच मी इथं साखर घेतलेली आहे आणि याचा चांगला असा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून पाकाची अशी पाण्यामध्ये गोळी तयार होईल अशा प्रकारे पाकाची चासणी आपल्याला इथे तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता, पाक मी इथे पाण्यामध्ये घातल्यानंतर याची गोळी तयार झालेली आहे. तर आता छान चासणी तयार झाली आहे. याच्यामध्ये आता मी शेंगदाणे अगोदर कढईमध्ये भाजून घेतलेले होते, नंतर साल काढून मिक्सरमध्ये जाडसर असं कूट तयार करून घेतलेलं होतं, तर ते याच्यामध्ये 1.5 वाटी घातलेलं आहे. तर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला जरा भरभर करायची आहे, कारण कडक होऊन जातं मग हे लवकर जर नाही केलं तर. आणि अगोदरच मी प्लेटला इथं तूप लावून ठेवलेलं होतं, त्यामध्ये आता हे सगळं मिश्रण काढून घेणार आहे. काढून झाले की मग त्यात चमच्याने मी हे सगळं असं पसरवून घेणार आहे प्लेटमध्ये व्यवस्थित सेट होईपर्यंत. पटापट आपल्याला हे पसरवून घ्यायचं, नाही तर कडक होऊन जातं. तर ही बर्फी आपल्याला उपवासासाठी कधीही उपवास असला तर पटकन झटकापट तयार होऊन जाते. बनवायची असेल तर बनवण्यासाठी फक्त 15 मिनटं लागतात. तर किंवा बनवून ठेवले तर मुलांना पण आवडते घरामध्ये अधूनमधून खाण्यासाठी. जोपर्यंत हे मिश्रण सगळं गरम आहे थोडंफार, तोपर्यंत त्याच्या आपल्याला अशा प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण कडक झाल्यानंतर मग याच्या वड्या पाडता येत नाही. सुरीने मी इथे मधोमध कट करून अशा प्रकारे वड्या पाडून घेतल्या. थोडं नॉर्मल थंड झाल्यानंतर मग मी याला काढून बघितलं तर बघू शकता तुम्ही किती छान नरम आपली बर्फी इथे तयार झालेली आहे. अगदी सहजच 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली बर्फी इथे तयार होऊन जाते. थोडं नॉर्मल थंड होऊ द्यायचं याला, तेव्हाच हे काढायचं, कारण गरम गरममध्ये काढायला गेलं तर मग याचे तुकडे होतात, व्यवस्थित सेट होत नाही. म्हणून थंड झाल्यानंतरच मग याला काढायचं. तुम्ही बघू शकता किती मऊ आणि नरम आहे. तर माझी बर्फी वगैरे पाडून झाली होती आणि लाडूंचं पण थोडं गरमच होतं, काही थंड एवढं झालेलं नव्हतं. पण मग एवढं सगळं केल्यानंतर खूप पसारा झालेला होता भांड्यांचा राडा, कारण मी मसाला वगैरे पण वाटण मला तयार करून ठेवायचं होतं, तर ते पण केलेलं होतं. परत सकाळचा स्वयंपाक होता, टिफिन दिलेला होता, तर त्याची भांडी वगैरे भरपूर जमा झालेली होती. म्हटलं आता लाडू बनवायच्या अगोदर हे सगळं किचन अगोदर आवरून घेते आणि मग बनवेल, तोपर्यंत आपले लाडूंचं पण छान मुरून जाईल. तर मग अगोदर किचन सगळं स्वच्छ व्यवस्थित पुसून घेतलं, गॅस वगैरे धुवून घेतला. तोपर्यंत माझं इथे लाडूंचं जे मी मिश्रण तयार केलेलं होतं ते छान मुरलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकतात अर्धा ते 1 तास मला मुरण्यासाठी मी याला ठेवलेलं होतं. 1 तासानंतर माझी बर्फी पण तयार झाली होती आणि किचन वगैरे सगळं आवरून झालं होतं. परत घरात अशी बरीचशी कामं असतात, ती आवरून घेतली थोडीफार. तोपर्यंत लाडूंचं छान मुरलेलं होतं. तुम्ही बघू शकतात किती सहजच लाडू तयार होत आहेत, अत्यंत साधे आणि सोपे. मुलांना दुपारच्या भुकेसाठी पण छान आहेत. पण मला गावी यायचं होतं आणि म्हटलं घरात जर असं काहीतरी बनवून ठेवलं तर मग मिस्टरांना पण सकाळी नाश्त्यासाठी होऊन जाईल, तर त्यासाठी मग मी इथे बनवलेले होते लाडू. कारण रोज रोज बाहेरचं खाणं पण चांगलं नसतं आणि बाहेरचं तर खावंच लागणार आता थोडे दिवस, पण मग घरात पण असलं तर टायमिंगवर घरी येणं न येणं, त्यासाठी घरात जर वस्तू असली तर पटकन आपण काढून खाऊ शकतो. म्हणून मग लाडू वगैरे बनवून ठेवले. मी लाडू बनवले, बर्फी बनवली.
शेंगदाणे भाजून घेतले, लाल तिखट घातलं आणि लसूण घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालून अशी चटणी बनवून ठेवली. कांदा, खोबरं, लाल तिखट आणि गरम मसाला, धने पावडर घालून असं वाटण तयार करून घेतलं. त्याला तेलामध्ये चांगलं परतवून घेतलेलं आहे ते वाटण. आता हे 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये चांगलं राहील, जेणेकरून ते वाटण आपण थोडंसं कढईमध्ये तेल घालून हा मसाला व्यवस्थित परतवून घेतला आणि पाणी घालून बाहेरून शेव आणून त्याच्यामध्ये टाकू शकतो आणि पटकन झटपट शेवची भाजी तयार होईल म्हणून असा मसाला पण तयार करून ठेवला. सगळे डबे भरून ठेवलेले आहेत. एक लसूण आणि लाल तिखट घालून चटणी तयार करून घेतलेली होती, ती याच्यात ठेवलेली आहे आणि लाडू आता डब्यामध्ये भरून ठेवते. अशी गावाला जाण्या अगोदर मी ही पूर्वतयारी करून ठेवली म्हणजे मिस्टरांचे पण हाल होणार नाही, कारण आता महिनाभर आम्ही गावाकडेच आहोत. तर मग त्यामुळे ही मसाल्याची भाजी वगैरे बनवू शकतात, भाकरी बाहेरून पण आणू शकतात. इतकं काही घरातलं स्वयंपाक वगैरे त्यांना येत नाही आणि ज्या वेळेस नाही तर मग बाहेरचं पण खाऊ शकतात, पण जोपर्यंत घरात असलं तोपर्यंत काढून आपण खाऊ शकतो. म्हणून मग असं थोडाफार बनवून घेतलं होतं. बाकी ज्या वेळेला आपल्याला वाटलं त्यावेळेस बाहेर खाऊ शकतो किंवा बाहेरून चपात्या भाकरी आणून घरी थोडाफार बनवून खाल्लं तरी पण चालतं. तर आता सगळं झाल्यानंतर मग आता हे लाडू डब्यामध्ये भरून घेते. तर सकाळ सकाळीच मग मी टिफिन वगैरे झाल्यानंतर या कामाला लागून गेली होती, कारण दुपारच्या वेळेला मी 2-3 दिवस झाले बोलत होती अगोदर काम आवरून घेते आणि मग नंतर करते, पण काही नाही, शेवटी माझी लास्टच्या टायमिंगला गावी जाण्याच्या वेळेसच फजिती झाली त्या दिवशी. तर मग दुसऱ्या दिवशी मला गावी निघायचं आहे, त्याच दिवशी मी एका दिवस अगोदर हे सगळं बनवून ठेवलं. तर त्या दिवशी गुरुवार होता, दुपारी मग दत्त मंदिरामध्ये गेलो दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. गुरुवारी आम्ही जातच असतो नेहमी, तर इथे दत्त महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो. छान मंदिर बनत आहे. याचा एक स्पेशल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे की मंदिरामध्ये कसं जायचं, कुठून जायचं असं. तर आमच्या इथंच जवळच आहे हे मंदिर, जास्त लांब नाही आहे. तर मंदिरात जाऊन आली, दर्शन घेतलं दत्त महाराजांचं. छान आहे ते मंदिर. जे कोणी कल्याणला राहतात त्यांनी एकदा जाऊन बघा, खूप शांत वाटतं आणि निसर्गरम्य अशा ठिकाणी ते दत्त महाराजांचं मंदिर आहे. ज्यांना कोणाला जायचं असेल तर तो व्हिडिओ बघा आणि जाऊ शकतात. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे, कल्याणमध्येच मंदिर आहे. अटाळीला जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. तर घरी आल्यानंतर मग पुन्हा रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी. तरी ते शेवगाच्या शेंगा पाण्यामध्ये अगोदर उकडवून घेतलेल्या आहेत. तर कढईमध्ये अगोदर जिरं घातलं, कढीपत्ता घातल्या, हळद, लाल तिखट आणि धना पावडर घातलेला आहे. तेलामध्ये गॅस बंद केलेला होता आणि कांदा, लसूण, टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करून घेतलेलं होतं, ते याच्यात घातलेलं आहे. थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि आता याला थोडंसं पाणी घालून तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. मसाला भाजून घेतला की याच्यामध्ये मग मी शेवगाच्या शेंगा घातलेल्या आहेत. पुरेसं असं पाणी घालून चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 5-1 मिनटं ही भाजी आता कमी गॅसवर शिजवून घेणार आहे. तर असं तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.